जिवंत मुशी बघा, परत दोन दोन तोरण तोरण.
दोन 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 दोन.
या बघ लॉटऱ्याच लागतात. हे बघा मुशा मुशा, जिवंत मुशा. की आमची बोटीचा इंजिन अचानक मध्ये बंद पडला. अंडी बघा त्यांनी तोंडामध्ये भरून ठेवले. बघ हलवे आले हलवे.
हलवा हलवा. पहिले
आणि फुल साईज मध्ये चांगलीच बघा, साईज बघा जिलेबीची. ही बघ कसली मोठी आहे, बाप रे. बस एका बाजूला रावस, एका बाजूला मुशी.
झाला.
मुशी पण मोठीच आहे आणि रावस पण चांगला आहे. कसली मोठी बघा साईज बघा. पण ही बघ, हा ही साईज बघ, बघ जिवंत रावस हा बघा.
तो काय रावास
हलवा बघा हलवा. ही बघ तिसरी पण, तीन तीन मुशा मुशा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणार असायलाच पाहिजे. तुमचा गौरव शेळके स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा नवीन मासेमारीच्या ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आम्ही जातो मुशांना, पण विषय असा झाला आहे की आमची बोटीचा इंजिन अचानक मध्ये बंद पडला. तर आम्ही दुसरी बोटीला टोविंग करून चाललोय. ती समोर मित्राचीच बोट आहे, हे घेऊन चालले. आणि तुषारच्या बोटीमध्ये आहे, पण तुषार पण आहे आज. तर बघूया आता आपल्याला किती मुशा भेटतात. आणि हा आता सफर जो आहे ना रोमांचक असणार आहे, कारण विषय बघा कसा झालाय, आपली बोट झाली बंद आणि अशा ह्याच्यामध्ये पण आपण जाळं टाकायला चाललोय. चला बघूया आज काय आहे. त्यांनी समोर आपला एक मित्र पण आहे तिकडे, आणि या बाकीचे इथे मडवाले डोलीच्या बोट आहेत. आज काय असेल विषय ना, मावरा काय तो तुम्हाला नक्की बघायला भेटेल. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा आणि मजा येणारच आहे. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला आता डायरेक्ट जाळं टाकताना तुम्हाला दाखवतो. जाळं टाकायची केले सुरुवात. हे शेलवं शेलवं टाकतोय. एक पल पडले आहेत जवळपास 20-25 वरती जाळं गेलीत. इजून आहे तिथे. शेलवं शेलवं टाकूया.
काय करशील? मशीन जरा झाले.
मशीन आमची बंद पडली, त्या शेलवट टाकतोय फटाफट. आणि मंडळी आम्ही जाला घ्यायला केलंय सुरुवात.
आईली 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 पदरानं आईली.
भाई बघ पदरानच जिवंत मुशी बघा, जिवंत बघा मुशी. आणि आज आम्ही मुशा तो बघायसाठी आले खास. दुसरा लगेच पाला. ही बघ, ही साईज बघ.
उलटी काढ, उलटी.
शे उलटी करू.
मुशी टाकायची, उलटी काढायची, उलटी. आईली आईली, दोन आईल्या, दोन आईल्या.
दोन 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 दोन.
या बघ लॉटऱ्याच लागतात. ही बघ साईज. ही बघ मुशा मुशा. आज वाटतं कॅमेरी बंद नाही करायला लागणार आहे. बघ कशा
पेंडा व्हायला तुझा
तुझा भेंडा व्हायला.
बेंड व्हायला. ही बघा शिंग आली. आज मावरी फक्त थांबणार नाही, फक्त बघत राहा फटाफट.
दोन काढ.
ही बघ बघा परत दोन दोन तोरण तोरण. ही बघ तिसरी पण, तीन तीन मुश्या मुश्या जिवंत आहे मुशी परत.
तिसरी आहे.
मुशी नुसती मुशी. विषय असा झालाय नाही, ज्याकडे ऊन आहे ना पलटीचा.
आईला.
हे बघा मुश्या मुश्या जिवंत मुश्या. मुश्याचे तोरण लागले बघ, कॅस तोरण बघा. नावावर राहिला खाली असं वाटतं कॅमेरा बंद नाही करायचा.
बघ बागरा आयला.
बांगडा, बारीक बांगडा.
दादूस तुला काय खावायला असं लागेल नाही तर पहिलाच सांगा, साईडला ठेवाला.
दोन दोन नवरा बायको दोन दोन. बा तुषार फक्त उचल काढ. अरे खेची तर यो. ही बघा जीवत्या. ही तिसरी मोठ्या साईज मध्ये आण.
परत आली आहे मुशी.
ही बघा मुशी, बघा मुशी आली लागून लगेच. ही बघा तिथं पण आहे बघा, पाण्यात दिसते बघा. स्टोरेज भरला तरी चालेल. ही बघा अजून एक आली, मस्त मोठी साईज.
तो आहे ती बघ काठी.
काठी.
आमचा लतीश आलाय.
<laughs> अजून एक. ही बघ साईज मंडळी, साईज. खडकाच्या मेरेला गेलो की हे नाही पालकुटे, पालकुटे होते पे भांडे ना बारीक.
लय बागडा आहे तरी तर तिला.
मुशी मुशी मस्त साईज आहे. आताच्यापासून तुम्ही ओळखू शकता साईज किती मोठी आहे ती. हे हलवा हलवा हलवा, हे बघ हलवे आले हलवे, एक नंबर.
हलवा आली आहे, हलवा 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 हलवा.
हे बघा हलवा आलेत मंडळी. हे बघ हलवा बघा हलवा. आणि जीवती ठेवाला
तो काय ना
जिवंत बघा जिवंत. बघ तोरण लटकवला बघ. या मंडळी रावास कोणला कोणला आवडतं व्हिडिओ लाईक करा भाई. तो बघ डोमा पडला.
जिद्द काय रावास.
बाक जिवंत राव असा बघा क्वालिटी मध्ये. इबा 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 फुल साईज मोठ्यान रे.
मुशी मोठी.
बघ इबा
परत आली.
परत आली. इबा कसली साईज आहे खतरनाक.
ओके,
<laughs> रॉकेट.
ही 3.5 ला भेटेल
परत आली.
ही बघ, ही थोडी बारकी आहे पण ही बघ, हा ही साईज बघ.
जे विकणारे बायकां कशी बरोबर घेतात रे, आपल्याकडे त्याला भाव कमी करतील.
<laughs> आपल्याच भाव कमी करतात. कसलं कसली मोठी बघा साईज बघा. असं मोठ्या मोठ्या मुसल्या आहेत बघा.
आपलं माझं काय,
काढ का फक्त
आपल्याकडं जाल असलं ते कंचही मावर येऊन दे, आपल्या हातान जाल आहे.
ते पण आहे. हे बघ मुशी साईज. एका बाजूला रावस, एका बाजूला मुशी.
चला
मुशी पण मोठीच आहे आणि रावस पण चांगला आहे. कसली मुशी आहे बघा. आणि मुशांची साईज आहे मंडळी, हिला म्हणतात मुशा. हे बघ. आणि दुसरी क्वालिटी रावस. ही व्हिडिओ बनायला मजा येते, कारण असं मावरा भेटलं ना लय मजा येते बघा. पोटाशी आहे ती, भरले पोट,
पोटाची
पोटूशी आहे ती बा, भरलेली मुशी.
काय खाल्लंय वाटते.
खाले गिल्ले वाटते ती चांगली आहे.
खाल्लेलं
ई
गार आहे, गार येली
ही बघा जेली फिश बघा, साईज बघा जेली फिशची.
जेलीफिश.
ही बघ कसली मोठी आहे, बाप रे बाबा बाबा. ही जाल्यामधली जेली फिश.
याच्यात मोठं मावर असते,
हा
मासे मासे
याच्यात मोठं मावर असते. मासा दाडा बिडा बोल याच्यात नसते.
ह्याच्यान म्हणजे
पापलेट बिपलेट सगळं मावर असते या पाण्यावर.
हे ज्याच्या नसेल ना हे मावर, हा याच्यात मावर असते मोठं मावर.
हा ही बघ कसली चालले बघा जेली फिश. रॉकेट ही साईज आहे बाई मुशांची आज. काही साईज दाखव अशी हातात धरून व्यवस्थित.
यार मेरे पास भी ले,
ए बघ हिसका बघ, आबा आबा. ही बघ ही साईज आहे बाई मुशांची आज, फुल साईज मध्ये.
इसके पहले अपने को खुला होने का है, समझ रहे?
ही तर मीडियम आहे साईज. पण आले मुशी आले ना बाय, समाधान.
बस ये
भेंडावाला भेंडावाला
हे का शिंगाला बघ, आमच्याकडे बेंडो बोलतात यांना.
मुशीचं पाणी बी लय डेंजर आहे.
बांगडू आला बांगडू जिवंत आहे.
बघा बांगडा बांगडा जिवंत हलते बघा आता, धर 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 धर.
कवटाचं
भाई बघ बांगडी जू लागलं त्याला.
नाही खाल्लेलं आहे.
बघा बांगडा चमकते बघा बांगडा.
हो बांगड्या बिंगड्या मुशीच्या अलग टाकते.
मुशी रॉकेट. ही पण मीडियम साईज मध्ये आहे, छोटी साईज पण जास्त मोठी नाही.
काय
मुशी आहे,
खुशी आहे तर खुशी आहे.
मुशी आहे तर खुशी आहे.
आली आली आणि फायनली परत एक मुशी. घे भर टाक.
नवरी असं असताना खटकन तुटतात.
अजून एक फक्त मुशी घ्या. केफ बाय केफ बाय. ती साईज बघ
आणि असेल बाजूबाजूला मावले. आईले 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 आईले.
आली ती बघ, अजून एक आली. लाईफ प्रूफ तुमच्याकडे, कोणी बोललं का खोटं आहे करून. <laughs> आली अजून एक. केफ तेरा खाता नाही भर रहा है. झालांजू लगेच मली. अशा साईज मध्ये मुशा भेटा ना आज पूर्ण. मुशी मुशी आणि मुशी अशी आहे की जाणार लागली की लगेच मरते पण.
हा
हे आम्ही जाला टाकून हार्डली अर्धा तास झालाय, जास्त वेळ नाही, लगेच मुशा लागल्यात पण ते मरते पण लगेच, असा विषय.
नाही आईले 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 आईले.
बघ आली आली आणि फुल साईज मध्ये चांगलीच बघा मुश्या.
घसावर पडते तिच्या अंगाचा.
बघा मुशी थडफड थडफड, जिवंत मावरा. फक्त तिचा बोट सांभाळायला आमचा बोट बीट
आणि त्या दिवशी आमच्याकडे काही खजुरा बिजुरा नव्हता आणि त्या दिवशी तू यायला
बघ जिवंत आहे. ही बघा आई
मासा भेटला का? <laughs> एक नंबर व्हिडिओ यायला तो.
मुशी साईज आहे, खाली शिंगाला टांगलाय त्याला. असली मुशा भेटल्या ना बाई काम 25. शाले धनकाय रे यो. बघ जिवंत आहे जिवंत, फुल साईज, फक्त काळा,
फक्त काढा.
फक्त काळा. कवटं सोडते.
ती बघ
हे बघा अंडी त्यांनी तोंडान ठेवली. हे बघा अंडी बघा त्यांनी तोंडामध्ये भरून ठेवले.
टाकू पाण्यात.
नको सोर आहे ती बघ अंडी सोडली यांनी.
तेच तर बोललो, सगळी सोडत.
आली बघ शिंगाला बघ कसला आहे. ए धर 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 शिंगाली. आणि ही जी अंडी आहे ती शिंगालीची, शिंगाल्याची अंडी डोल्या दिसतात. चला जा पाण्यात.
भिंग ही बाई साईज आहे. <laughs> हे वरतीच होती,
खुल्ल्याच असतात तोरणात.
असली साईज भेटते बाई. बोलू काय विषय.
भिंगला यो
नंबर लागते खायला.
ही बघ भिंग हाय, ह्याला आम्ही लेव लेव बोलू, लेव.
बाठा लेव आणि पालू बोलतात ना
नाही बघ, नाही लेव. हिला काय सांगतं भिंग भिंग भिंग.
गेले भांग्यामध्ये लय होता पालू.
अरे आमची जुला येते नाही लागली तर अख्खी जाला भरते खाली, डायरेक्ट खाली बसवते हे तो डायरेक्ट.
मग. अरे तसेच लागतात तसेच लागतात.
आवरी बघते बाई, वैतागते माणूस.
गेले भांगण 60-60 किलो 65-65 किलो काढला.
बरं भाऊ परत एक भिंग आला, ते बघ तो पण काढते, ते भिंगच काढते. पाल्यासारखाच असतं पण भिंग आहे तो, पाला नाही. आता बघा हा पाला आहे, आता तुम्हाला फरक तुम्हाला थोड्या वेळात सांगेन बघा. ही भिंग आहे आणि हे पाला आहे बघा. सुर हे बघा फरक बघा, हलका मुलका फरक, असं जास्त नाही. ही बघा ही आहे भिंग आणि हा बघा हा दिसते पाला. हा बघा हा पाला, पाला एक नंबर. ही टांगली तिला सरळ.
इंसानाची है डर गया मुशी
बघा हिसका बघा कसला येते, मोठं मोठा हिसका येते.
तो बड़ा क्या छोटा भी तो
मोठ्याच रे मुशी, एकाच दोन बारीक आहे ती. ही बघ तोरण दाखव
ध्यान लागायला दोन दोन आण, दोन दोन आण.
दोन.
तीन तिसरी
ही बघ तिसरी, ही जिवंतच आहे. ही पडली पडली. ही बघा,
गेल्या भांगामध्ये तर लय मोठी मारतात.
ही बघ जिवंत मुशी. ही बघा,
गेले भांगण लाईनी नुसतं
ये ही बघ
गेले भांगण पाहिजे होता तू.
मुशी मुशी फक्त.
त्या दिवस तू नाही आलास बघ, त्या दिवस काय वारा होता
हा
बाबा
बाबा. आणि त्या बीजा दिवस तुला मी बोलविलच नाही वाऱ्याच्या बघीन माहिती आहे.
आला आला कोत्या आला कोत्या. <laughs> जिवंत
जिवंत आहे,
अजून असे असे होते.
टेपरा आला वाटतं ह्यो मधीच.
नाही
चिखल आहे अक्का. का अजून काय होते असे मोठे मोठे 5 काय 6 होते.
काय बोलते
मासकुटं बी होती अशी अशी मासे ठेवून.
त्या का बोध करून विकतेस की आयसं टाके?
नाही नाही ते बारके नाही त्याचं ना.